नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत कोल्हापूरची प्रसिद्ध अशी झणझणीत मिसळपाव. ही मिसळपाव अगदी सोप्यात सोप्या पद्धतीत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि हो, आपल्या खानदेशी रेसिपीजला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा. चला तर मग वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली, 1 चमचा जिरे घातले आणि 2 बारीक चिरलेले कांदे घातलेले आहेत. कांदा छान परतून घ्यायचा आणि सोनेरी रंगावर येईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. कांदा छान झाला की मोड आलेली मटकी घालायची आहे. या ठिकाणी मी अर्धा किलो मटकी घेतलेली आहे. मटकीसुद्धा व्यवस्थित एकत्र करून घ्यायची, हिला छान परतून घ्यायची आहे. तर मटकीमध्ये अर्धा चमचा हळद घातली आणि चवीनुसार मीठ घालून हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. मटकी आपल्याला फार शिजवायची नाही, ती अर्धवटच शिजवायची आहे. आता यामध्ये शिजेल इतपतच पाणी घालायचं. मी 2 कप पाणी घातलेलं आहे आणि हिला झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायची आहे. मटकी शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. एका कढईमध्ये 4 चमचे तेल घालून 2 तमालपत्र टाकले, 2 इंच दालचिनीचे तुकडे घातले आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातल्या आहेत आणि 4 ते 5 लवंग आणि मिरे घातले. नंतर 1 चमचा जिरे घातले आहेत. यामध्ये वेलदोडे घातले आहेत 5-6 आणि 1 इंच आल्याचे बारीक करून केले तुकडे घातलेले आहेत. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 वाटी खोबऱ्याचा खीस घातलेला आहे. हे सुकं खोबरं मी खिसून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा छान परतून घ्यायचं. हा मसाला खूप छान खमंग भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा खसखस आणि 1 चमचा पांढरे तीळसुद्धा घातले आहे. हे सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर 4 मोठे कांदे उभे कापून यामध्ये घालायचे आहेत आणि कांदासुद्धा छान भाजून घ्यायचा.
मसाला छान भाजला की भाजी खूपच स्वादिष्ट लागते. बघा, इथं मसालासुद्धा आपले छान भाजून झाले आहेत आणि रंगही बदललेला आहे. आता हा मसाला एका प्लेटमध्ये थंड करून घेऊया आणि याचं छान वाटण करून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं वाटण मी करून घेतलेलं आहे. आता आपण मिसळ करूया. मटकीसुद्धा व्यवस्थित शिजली आहे. हे बघा, आपल्याला या पद्धतीचीच मटकी हवी आहे. मटकी जास्त मऊ शिजली की मिसळची चव वेगळीच लागते. तर एका कढईमध्ये 4 मोठे चमचे मी तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये हे वाटलेलं मिश्रण घातलं आहे. हा मसाला एकसारखं परतून घ्यायचा. मसाला खूप छान झालेला आहे बघा आणि तेलही छान सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत सुके मसाले. आता इथं 3 चमचे मी छान लाल तिखट घातलेलं आहे, हे चवीला तेज आहे. आणि 2 चमचे धने पावडरसुद्धा घातले आहे. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा हळद घातली. हे सर्व मसाले व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत आणि तेल सुटेपर्यंत यांना एकसारखं परतून घ्यायचं आहे. बघा, इथं आपला मसाला व्यवस्थित झालेला आहे. त्याला एका बाजूला करून घ्यायचं आणि यामध्ये 2 चमचे बेसन घालून बेसन छान भाजून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, मिसळचा जो दाटसरपणा आहे ना तो छान येतो. मिसळ अशी जास्त पातळ होत नाही. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर मसाला छान फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हा वास काय छान येत आहे, अगदी भन्नाट येत आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. इथं मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. मसाला शिजेल इतपतच पाणी घालायचं आहे आणि याला छान 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत याला छान तर्री येत नाही तोपर्यंत. मिसळपाव म्हटलं की प्रत्येकाच्याच तोंडाला पाणी सुटतं. बघा, मसाला किती छान झालेला आहे आणि तेल तर खूपच मस्त सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता, तरीसुद्धा खूप छान आलेले आहे. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. जेवढी तुम्हाला गरज आहे त्या आवश्यकतेनुसार इथं पाणी वापरायचं आहे. मी इथं भरपूर असं पाणी घातलेलं आहे.
तर यामध्ये घालायचं आहे मीठ चवीनुसार आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. याला छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, इथं मस्त अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तरी बघा किती छान आलेली आहे भन्नाट अशी मिसळपाव. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती नक्की सांगा. आता आपण मिसळची प्लेट बनवूया. सर्वप्रथम थोडीशी मटकी घालायची प्लेटमध्ये, त्यानंतर रस्सा टाकायचा आणि त्यावर घालायचं फरसाण, वरतून सोडायची तरी, खूप सारी तरी यावर टाकायची, थोडासा कच्चा कांदा घालायचा, थोडीशी कोथिंबीर आणि वरतून पिळायचा लिंबू. या ठिकाणी आपली कोल्हापूरची प्रसिद्ध अशी झणझणीत मिसळपाव बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.